लग्नाच्या चर्चेचा कार्यक्रम सुरू होता. मुलगा आणि मुलगी दोघांच्या घरचे सदस्य, नातेवाईक अशी सगळी मंडळी लग्नाच्या चर्चेसाठी पिंपरी चिंचवडच्या पिंपळे गुरवमधल्या मुलीच्या मामाच्या घरी जमले होते. आधी साहजिक मुलाकडच्या मंडळीचा पाहुणचार, चहापाणी आणि औपचारिक गप्पा झाल्या. मग काही वेळाने दोन्ही कुटुंबामध्ये लग्नाच्या चर्चेला सुरुवात झाली. पण थोड्याच वेळात काही क्षुल्लक कारणांवरून या चर्चेचं रूपांतर वादात झालं. मुलीचे वडील आणि तिच्या भावांनी मुलगी बघायला आलेल्या Rameshwar घेंगटला एका खोलीत नेलं. रामेश्वरला या खोलीत नेल्यावर मुलीचे वडील आणि भाऊ यांनी त्याला बेल्ट, लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. ही सगळी घटना घडली होती 22 जुलैला. त्यानंतर रामेश्वरला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. त्याच्यावर उपचार सुरू होते, पण मुलीच्या घरच्यांनी केलेली मारहाण इतकी भीषण होती की रामेश्वरची किडनी यामुळे फेल झाली. त्यानंतर रामेश्वरचा हॉस्पिटलमध्येच दुर्दैवी मृत्यू झाला. पण लग्नाची बोलणी करण्यासाठी गेलेल्या रामेश्वर सोबत नक्की घडलं काय? मुलीच्या घरच्यांनी त्याला मारहाण का केली? हे सगळं प्रकरण जुलैमध्ये घडलं तरी ऑगस्टमध्ये उजेडात कसं काय आलं? पोलिसांनी या केसमध्ये आतापर्यंत किती जणांना ताब्यात घेतलं, सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पुण्याच्या बंड गार्डन परिसरात Rameshwar Ghengat हा तरुण त्याच्या कुटुंबासोबत राहायचा. रामेश्वर एका वॉटर पार्कमध्ये डीजे ऑपरेटर म्हणून काम करायचा. यासोबतच तो कधी त्याच्या घरी असलेला टेम्पोही चालवायचा. याच कामातून त्याचा उदरनिर्वाह व्हायचा. रामेश्वरचे त्याच्याच नात्यातल्या एका मुलीसोबत मागच्या काही दिवसांपासून प्रेमसंबंध होते. याबाबत मुलीच्या घरच्यांनाही माहिती होती, पण या मुलीच्या घरच्यांना हे प्रेमसंबंध मान्य नव्हते. रामेश्वर आणि त्याच्या प्रेयसी दोघांनाही लग्न करण्याची इच्छा होती, पण मुलीच्या घरच्यांचा लग्नाला विरोध होता. पण लग्न करायचं तर तिच्याशीच हे रामेश्वरचं पक्कं ठरलं होतं. यासाठी तो वाटेल ते करण्यासाठी तयार होता. रामेश्वरने त्याच्या आई वडिलांना मुलीच्या आई वडिलांची समजूत काढण्यास सांगितलं. रामेश्वरच्या आई वडिलांनी समजूत काढण्याचा प्रयत्नही केला, पण तरी मुलीच्या घरचे या लग्नासाठी तयार होत नव्हते. यामुळे या सगळ्या गोष्टीला कंटाळून रामेश्वरनं 20 जुलैला बंड गार्डनमधल्या राहत्या घरी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, पण सुदैवाने याची माहिती तात्काळ त्याच्या घरच्यांना समजली. त्यानंतर रामेश्वरच्या घरच्यांनी लगेच त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. घरच्यांनी तात्काळ रामेश्वरला हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यामुळे त्याचा जीव वाचला. त्यानंतर 2 दिवस रामेश्वरवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. रामेश्वरने लग्नासाठी एवढं टोकाचं पाऊल उचललं होतं, त्यामुळे साहजिकच त्याचे वडील आणि घरचे सगळेच घाबरले होते. रामेश्वर हॉस्पिटलमध्ये दाखल असतानाच त्याच्या घरच्यांनी त्या मुलीच्या घरच्यांना दोघांच्या लग्नाबद्दल पुन्हा एकदा विचार करा अशी विनंती केली. तेव्हा मुलीचे वडील प्रशांत सारसर यांनी मुलीच्या मामाच्या घरी लग्नाची चर्चा करण्यासाठी रामेश्वरच्या घरच्यांना बोलवलं. यासाठी चर्चेचा दिवस ठरला मंगळवार 22 जुलैचा. 22 जुलैलाच रामेश्वरला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यावर तो थेट पिंपळे गुरवमधल्या मुलीच्या मामाच्या घरी पोहोचला. इथेच त्याच्या लग्नाची बोलणी दोन्ही कुटुंबांमध्ये होणार होती. आपल्या लग्नाच्या चर्चेसाठीची बैठक जीवघेणी ठरेल याची कोणतीच कल्पना रामेश्वरला नव्हती.
ठरल्याप्रमाणे 22 जुलैला दोन्हीकडचे कुटुंब Pimple Gurav इथल्या मुलीच्या मामाच्या घरी पोहोचले. सुरुवातीला पाहुणचार, नॉर्मल गप्पा झाल्या, पण लग्नाचा विषय काढल्यावर मात्र दोन्ही कुटुंबामध्ये वाद सुरू झाला. मुलीच्या घरच्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये तिचं लग्न रामेश्वर सोबत लावायचं नव्हतं. रामेश्वरने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता, एवढा टोकाचा निर्णय घेतला होता. त्यामुळे मुलीच्या घरच्यांनी त्याची समजूत काढण्यासाठीच त्याला घरी बोलावलं होतं. आपल्या मुलीचं लग्न रामेश्वर सोबत लावावं असा कोणताही विचार मुलीच्या घरच्यांच्या मनात नव्हता. मुलीच्या घरच्यांच्या लग्नाला विरोध होता. याचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे रामेश्वरची गुन्हेगारी पार्श्वभूमी. रामेश्वरवर विनयभंगासारखे गंभीर गुन्हे दाखल होते. याच विनयभंगाच्या प्रकरणात त्याच्यावर दौंड पोलीस स्टेशनमध्ये पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल होता. याची माहिती मुलीच्या घरच्यांना होती, त्यामुळेच त्यांचा लग्नाला विरोध कायम होता. पण रामेश्वर मात्र आपल्या प्रेयसी सोबतच लग्न करण्याच्या निर्णयावर ठाम होता. त्यामुळे मुलीचे वडील प्रशांत सारसर यांनी रामेश्वरला एका खोलीत चर्चा करण्यासाठी बोलावलं. रामेश्वर जसा खोलीत गेल्यावर मुलीचे मावस भाऊ, मामा हे सगळेच जण त्या खोलीत शिरले आणि त्यांनी आतून दरवाजाची कडी लावून घेतली. यानंतर तुझं लग्न माझ्या मुलीसोबत कोणत्याही परिस्थितीत होणार नाही असं म्हणत या सगळ्यांनी रामेश्वरला मारहाण करायला सुरुवात केली. लेदरचा बेल्ट आणि लाथाबुक्क्यांनी रामेश्वरला बेदम मारहाण केली. आरोपींनी रामेश्वरच्या प्रायव्हेट पार्टवरही लाथाबुक्क्या मारल्या. बाहेर रामेश्वरचे वडील आणि त्याच्या घरच्यांना आपल्या मुलाला आत खोलीत का नेण्यात आले, त्याच्यासोबत काय घडतंय याची काहीच माहिती नव्हती. पण खोलीतून जेव्हा आरडाओरडा ऐकू यायला सुरुवात झाली तेव्हा खोलीत काहीतरी चुकीचं घडतंय हे त्यांना समजलं. मग यानंतर रामेश्वरच्या घरच्यांनी मुलीच्या घरच्यांना विनंती करत रामेश्वरला खोलीतून बाहेर काढलं आणि ते त्याला घरी घेऊन गेले. घरी आल्यावर कुटुंबाने बघितलं तेव्हा त्यांना रामेश्वरच्या अंगावर मारहाणीचे व्रण दिसले. घरी आल्यावर काही वेळातच रामेश्वरला लघवी करतानाही त्रास होऊ लागला. त्यामुळे त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर चेकअप करून टेस्ट झाल्यावर डॉक्टरांनी रामेश्वरची किडनी फेल झाल्याचं घरच्यांना सांगितलं. रामेश्वरला पोटात, डोक्यात मोठ्या प्रमाणात मारहाण झाली होती, त्यामुळे त्याचं शरीरही कमकुवत झालं होतं. त्यात किडनी फेल झाल्यामुळे रामेश्वरची परिस्थिती अतिशय बिकट झाली होती. 3 ते 4 दिवस रामेश्वरवर पुण्याच्या ससून हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, पण 26 जुलैला रुग्णालयातच त्याचा मृत्यू झाला. मग रामेश्वरच्या घरच्यांनी 27 जुलैला बंड गार्डन पोलीस ठाण्यात त्याच्या अकस्मात मृत्यूची नोंद केली. पण बंड गार्डन पोलिसांना रामेश्वरच्या मृत्यूवर संशय होता, कारण रामेश्वरच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्याच्या डोक्याला, पाठीला, पोटाला आणि लघवीच्या जागी मारहाण झाल्याचं नमूद करण्यात आलं होतं. या सगळ्यामुळे पोलिसांनी रामेश्वरच्या कुटुंबाची चौकशी केली. तेव्हा रामेश्वरच्या वडिलांनी पोलिसांना 22 जुलैला पिंपळे गुरवमध्ये घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर पोलिसांनी जवळपास एका महिन्यानंतर 28 ऑगस्टच्या रात्री ही केस सांगवी पोलिसांकडे वळवली, कारण Pimple Gurav हा भाग सांगवी पोलिसांच्या हद्दीत येतो. 29 ऑगस्टला सांगवी पोलिसांनी रामेश्वरच्या घरच्यांना चौकशीसाठी बोलावलं. तेव्हा त्याचे वडील रवी घेंगट यांनी 22 जुलैला झालेल्या मारहाणीमुळेच आपल्या मुलाचा मृत्यू झाल्याचं पोलिसांना सांगितलं. मग यानंतर पोलिसांनी मुलीचे वडील प्रशांत सारसरसह 11 जणांवर भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत कलम 103, 189(2), 191(2), 190, 352, 351(2), 126(2) आणि इतर संबंधित कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. सध्या 9 आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यात 2 महिलांचा समावेश आहे, तर मुलीचे वडील आणि नातेवाईक हे दोघेही सध्या फरार आहेत. या दोघांचाही शोध सांगवी पोलीस घेत आहेत. पण 22 जुलैला आपल्या मुलाला मारहाण झाल्यानंतर लगेच रामेश्वरच्या घरच्यांनी पोलीस तक्रार का केली नाही हा प्रश्न आहे. रामेश्वरचे घरचे आणि मुलीचे घरचे यांचे नातेसंबंध होते, त्यामुळे रामेश्वरच्या घरच्यांनी याबाबत पोलिसांना माहिती देण्यास टाळाटाळ केली असावी असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे आता पोलिसांच्या चौकशीमध्ये या केसमध्ये कोणती नवीन माहिती समोर येणार, रामेश्वरच्या घरच्यांनी तक्रार देण्यास टाळाटाळ का केली याबाबत काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.